नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. तेरा मे रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या असलेल्या उमेदवारांचे प्रचार दौरे सुरू आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघातून महायुती भाजपाच्या उमेदवार रक्षा खडसे यांचा प्रचार दौरा दिनांक तीन मेला मलकापूर विधानसभा मतदारसंघात आयोजित करण्यात आला होता. मोठ्या जोशात हा दौरा पार पडला. बाजी प्रभूनगर येथून शिवाजी महाराज पुतळा व हनुमान मंदिरात पूजा करून या प्रचार रॅलीची सुरुवात करण्यात आली. मलकापूर येथील प्रचार दौऱ्यादरम्यान त्यांच्यासोबत भाजपा प्रदेश उपाध्यक्ष चैनसुख संचेती तसेच भाजपा व मित्रपक्षाचे अनेक मोठे नेते उपस्थित होते. यावेळी जागोजागी थांबून त्यांनी लोकांच्या गाठीभेटी घेतल्या. ही प्रचार रॅली शहरातून फिरताना रक्षा खडसेंना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. शहरातील शिवाजीनगर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला रक्षा खडसेंनी व भाजपा प्रदेश उपाध्यक्ष चैनसुख संचेती यांनी माल्यार्पण करीत अभिवादन केले व महाराष्ट्र न्यूज एटीनशी बोलताना जनतेला भाजपाला निवडून देण्याचे आवाहन करीत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तुमचा या मतदारसंघात प्रचार दौरा सुरू आहे, तर नागरिकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
पंचवीस तारखेनंतर अधिकृत प्रचार माझा सगळ्या मतदारसंघामध्ये विधानसभा वाईज सुरू झालेला आहे. नांदुऱ्याचा एक दिवस मी घेतला आणि आता मलकापूर विधानसभेचा दुसरा दौरा माझा मलकापूर तालुक्यामध्ये आज मी चेनुभाऊंच्या उपस्थितीमध्ये सगळ्या महायुतीचे जेवढे आमचे पदाधिकारी आहेत सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज मी कार्यकर्त्यांसोबत दौरा केला. बऱ्याचशा जे मोठे मोठे गावं आहेत त्यांना भेटी दिला, काही शहराचा भाग आज आम्ही केला. अतिशय चांगला प्रतिसाद आहे, लोकांमध्ये उत्साह आहे की परत तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेबांकडे या देशाचं नेतृत्व द्यावं यासाठी लोकांमध्ये खूप मोठा उत्साह आहे. आणि त्याच्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणावीस असेल, त्यावेळेस जसं लोकांनी विक्रमी मतांनी मला इथून निवडून दिलं होतं तशाच पद्धतीने यावेळेस सुद्धा निवडून देतील. कारण की ही निवडणूक फक्त माझी एकटीची नसून मी एक फक्त निमित्त आहे ह्या निवडणुकीचं. ही निवडणूक देशाच्या अस्तित्वाची आहे, देशाच्या विकासाची आहे आणि ह्या सगळ्या देशा आपण सगळं राष्ट्रभक्त आहोत आणि ह्या देशाच्या विकासासाठी सगळ्या जनतेचं योगदान असणं हे फार गरजेचं आहे. म्हणून ह्या निवडणुकीला आपण सगळे समोर जात असताना एक जनतेच्या मनामध्ये जो विश्वास आहे मोदी साहेबांबद्दल, तर नक्कीच येणाऱ्या तेरा तारखेला एक नंबरचं बटन कमळ निशाणीवर बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी मी इथून निवडून जाईल. ती मी एकटी नसणार आहे, ह्या सगळ्या लोकांचा सहभाग ह्या विकासामध्ये असणार आहे, आदरणीय मोदी साहेबांच्या मागे राहणार आहे.
संपूर्ण भारतात नरेंद्र मोदींच्या विश्वासावर मतं मागितले जातात, तुम्ही आपल्या मतदारसंघासाठी काय विश्वास द्याल जनतेला?
बघा, आता मागच्या दहा वर्षामध्ये नक्कीच केंद्र सरकारच्या माध्यमातनं, राज्य सरकारच्या माध्यमातनं, आदरणीय चेनुभाऊ असेल, मी असेल, आम्ही केंद्र सरकारच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. इथलं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही सुधारण्याचा प्रयत्न केला आहे. आपण बघू शकतो की नॅशनल हायवेचं काम की गेल्या अनेक वर्षापासून रखडलेलं होतं, पण ते आपल्या काळामध्ये आपण पूर्ण केलं. सिंचनाचे प्रकल्प आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करतोय. ज्या बेसिक सुविधा आहे त्या आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर मला असं वाटतं आज रेल्वे स्टेशनच्या सुविधा आम्ही वाढवतो आहे. तर मला असं वाटतं की नक्कीच ह्या माध्यमातनं आपल्या मतदारसंघामध्ये आपण हे कामं केलेले आहे. पण जो सार्वजनिक जो विकास आहे जो मोदी साहेबांनी ह्या देशाच्या सगळ्या जनतेसाठी केलेला आहे, मग तो स्टार्टअप योजनेच्या माध्यमातून युवकांसाठी असेल, बचत गटाच्या माध्यमातून महिलांसाठी असेल, आज आपण बघतोय की विद्यार्थ्यांसाठी एक न्यू एज्युकेशन पॉलिसी आणून एक नवीन विक्रम आपला देश करणार आहे. आणि ह्या देशाच्या विकसित भारतकडे घेऊन जाणारा जे संकल्प मोदी साहेबांनी केलेला आहे त्या संकल्पामध्ये मोदी सगळ्या जनतेचा सहभाग राहणार आहे. आणि आपण बघतो आहे की आपला देश हा एक हिंदू राष्ट्र म्हणून सगळीकडे ओळखला जातो आणि आपल्या सगळ्या देशातल्या जनतेला त्याचा अभिमान आहे की एक हिंदू राष्ट्र म्हणून त्याची निर्मिती इतर देशाच्या पुढे जाऊन आपल्या भारत देशाची झाली पाहिजे.
आज लोकसभेची निवडणूक ही देशाचं भाग्य घडवणारी निवडणूक आहे. एक सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली, आत्मनिर्भर आणि विकसित राष्ट्र करण्याचा जो संकल्प आदरणीय मोदीजींनी केलेला आहे त्याच्यावर प्रचंड विश्वास जनतेने ठेवला आहे आणि आपल्या भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या उमेदवार जे आपले तिसऱ्यांदा लोकसभेची निवडणूक लढत आहे त्या आपल्या सर्वांच्या श्रीमती रक्षाताई खडसे ह्या विजयी होतील, त्यांची हॅट्रिक पूर्ण होईल आणि जनता त्यांना भरभरून मतदान देईल असा विश्वास व्यक्त करतो. आणि येत्या तेरा तारखेला आपण सर्वांनी कमळ या निशाणीवरती एक नंबरचं बटन दाबून आपण विजयी करावं एवढं आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.